नमस्कार महाराष्ट्र. जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत एक वेळ पर्याय देण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 12 ऑगस्ट रोजी. काय आहे सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकाला शेअर करा आणि ज्या कोणाला लाभ असेल त्याने प्लीज कमेंट्स करून एक नक्की लिहायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. Please subscribe the channel. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून 12 ऑगस्ट 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रक राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व नाशिक वगळून यांच्या प्रती सादर करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाकडील दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार या संदर्भातील विहित पत्रात मागणी करण्यात आलेली होती, परंतु सदर माहिती अद्याप अप्राप्त आहे. सदर प्रकरणी माननीय न्यायालय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे रीट याचिका 982/2024 दाखल करण्यात आली. त्या अनुषंगाने न्यायालयीन प्रकरणाचे गांभीर्य व कालमर्यादा लक्षात घेता सदर माहिती विहित प्रपत्रात दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ईमेलद्वारे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर हे जे परिपत्रक आहे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.